नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता 12वी भूगोल या विषयातील आकृत्या काढा हा जो प्रश्न आहे, या प्रश्नामध्ये कोणत्या महत्त्वाच्या आकृत्या आहेत की ज्या बोर्ड परीक्षेमध्ये आता विचारल्या जाऊ शकतात. ह्या आकृत्यांचा अभ्यास आपला झाला असेल तर या प्रश्नामध्ये कोणत्या इम्पॉर्टंट आकृत्या आहेत पाहून घ्या. ह्या आकृत्यांचा अभ्यास तुम्ही केलेला आहे का पाहून घ्या. नसेल केला तर आत्ताही अजून वेळ आहे तुमच्याकडे, ह्या आकृत्या तुम्हाला येत असाव्यात, कारण याच्यावरती बोर्ड परीक्षेत प्रश्न विचारले जाण्याची शक्यता आहे. चला सुरू करूयात बोर्ड परीक्षेसाठी महत्त्वाच्या आकृत्या. मित्रांनो, पहिली आकृती आहे लोकसंख्या संक्रमण सिद्धांताच्या संदर्भामध्ये. आकृती जी आहे पुस्तकामध्ये चेक करा, त्या आकृत्या तुम्हाला पाहून घ्याव्या लागतील. आता आपल्याकडे वेळ फार कमी आहे. काही विद्यार्थी कमेंट करतायत की सर याची उत्तरं पण तुम्ही सांगा, तर उत्तरं सांगायला आणि हे डिटेलमध्ये द्यायला वेळ फार कमी आहे. प्रश्न शोधायलाच मुळात खूप वेळ जातो आहे, त्यामुळं उत्तरं शोधण्यात आणखी वेळ जाऊन ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत येणार नाहीत. त्यामुळे आता वेळ नसल्यामुळे आपण ते अपलोड करत नाही, पण तुम्ही ह्या पाहून घ्या. तुमच्याकडे जे सोर्सेस असतील ज्याच्यामध्ये तुम्हाला हे उत्तरं मिळतील ते चेक करून घ्या, ते येत असले पाहिजे तुम्हाला. त्यानंतर हा प्रश्नही मुळात खूप वेळा बोर्ड परीक्षेत आकृत्या काढण्यामध्ये विचारलेला आहे. त्यानंतर आहे विस्तारणारा मनोरा, हाही अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. फार देणार नाही, एक 7-8 आकृती आहेत फक्त, त्या आकृत्याच आपल्याला करायच्या. त्यामध्ये ही दुसरी आकृती आहे विस्तारणारा मनोऱ्याची, ही करावी लागेल आपल्याला. यानंतर आहे तिसरी मानवी भूगोलाचा अन्य विषयांशी असलेला संबंध दाखवणारी आकृती किंवा आधुनिक भूगोलाचा किंवा भूगोलाचा अन्य विषयांशी असलेला संबंध असलेल्या आकृत्या यांसंदर्भातला हा प्रश्न आहे. नाव थोडं इकडे तिकडे होईल, पण अन्य विषयांशी भूगोलाचा संबंधाची आकृती. त्यानंतर चौथी आहे स्थिरावलेला वयलिंग मनोरा. आपण आपल्याला मनोऱ्यांच्या संदर्भामध्ये विस्तारणारा आणि स्थिरावलेला अशा प्रकारे मनोरे आहेत ते पाहून घ्या. पाचवी आकृती आहे रेषीय वस्तींची. आता वस्त्यांचे बरेचसे प्रकार आहेत, मी इथं रेषीय वस्ती घेतली, तुम्ही इतरही वस्त्या पाहून ठेवा, वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत, त्यांच्या आकृत्या आहेत आपल्याकडं वस्त्यांच्या संदर्भातल्या. तर त्या त्रिकोणी वस्ती, रेषीय वस्ती यांच्या काही प्रकार असतील त्या आकृत्या पाहून घ्या, जेवढ्या काही असतील त्या. त्यामधली रेषीय मी या ठिकाणी दिली, पण बाकीच्या पण पाहू शकताय तुम्ही. त्यानंतर 6 नंबरची आकृती आहे प्रादेशिक असंतुलन कमी करण्यासाठी पायाभूत सुविधा आणि उत्तेजनाची तरतूद ज्यामध्ये दाखवली जाते अशा प्रकारची आकृती.
तर ती एक आपल्याला करायची आहे. आणि शेवटची आकृती बस एवढेच आहेत. शेवटची आकृती भूगोलाच्या अभ्यासासाठी लागणारी कौशल्य दाखवणारी आकृती. तर मला वाटतं हे 6-7 आकृत्या ज्या आहेत त्या आकृत्यांचा अभ्यास आपल्याला करायचा आहे. याच्यातल्याच आकृत्या तुम्हाला बोर्ड परीक्षेत आलेल्या पाहायला मिळतील. मिनिमम तुम्हाला सोडवण्या इतपत प्रश्न तरी याच्यामध्ये असतील, त्याचा उपयोग तुम्हाला बोर्ड परीक्षेसाठी होईल. चला आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये बोर्ड परीक्षेसंदर्भात इतर अजून महत्त्वाच्या प्रश्नांसोबत. तोपर्यंत नमस्कार.